ताज्या ताज्या भाज्या आणि भेंडी आणि सगळ्या ताज्या भाज्या येतात आपल्याकडे. बरका आहे का कापा आहे? बरका आहे. हा बघा, ही बघा खेकडी आहेत. सोड्यांचा भाव कसा आहे?
सोऱ्याचा भाव अडीच हजार.
अडीच हजार. Mushi Mushi तुम्ही खात असाल तर कमेंट्स करा. Mushi हा छान मासा आहे.
Bombil आहेत, मांदेली आहेत, कोलंबी आहे, बोय आहे, व्हाईट आहेत, पापलेट आहेत.
खाडी दाखवतो आपल्याला. ही बघा, ही खाडी. भार्गवी या ठिकाणी बसलेली आहेत बघा झोपाळ्यात. काय करतेस भार्गवी? आता आठवीला गेलेली आहे. या ठिकाणाहून बघा हा छान डोंगर पण दिसतोय आपल्याला. झूम करून दाखवतो आपल्याला. नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी जीवन, Aapla Jivan Vlogs तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज सात जून आणि बरोबर आपल्याला माहिती असेल महाराष्ट्रामध्ये सात जूनला पाऊस पडतो. काही ठिकाणी तुरळक तुरळक पावसाला सुरुवात झाली होती, पण बरोबर पाऊस हा पडणार आहे तो म्हणजे shrivardhanमध्ये अंदाजकर्त्यांनी सांगितलेला आहे की दहा जूनला वगैरे पाऊस हा सुरुवात करेल, पण सात जूनलाच रिमझिम रिमझिम हा करायला लागलेला आहे. बघा या ठिकाणी सुद्धा काही आमच्या बाजारपेठेमध्ये आणि समुद्राच्या किनारी पडून गेला पाऊस, पण सर्वत्र नव्हता पाऊस हा shrivardhanमध्ये. पण आज रिमझिम रिमझिम करतोय बघा. आणि त्यामुळे निकिताची सुद्धा आज घाई गडबड झालेली आहे. सगळे सामान वगैरे या साईडला सुद्धा तिने साफसफाई केलेली आहे आणि आता ती पाठीमागची साफसफाई करते. जान्हवी आले बघा, ही बघा. <laughs> जान्हवी काय करतेस?
वरती.
वरच्या साईडला जाते, टेरेसवर जाते ती आणि तिकडेच निकिता गेलेली आहे साफसफाई करण्यासाठी. बाबासुद्धा मार्केटला जायला निघालेले आहेत आणि ही खॉट या साईडला होती, इथे होती, तिने आतमध्ये आणून ठेवलेली आहे. खॉटवर तिने सुकत घातलेलं आहे ते म्हणजे आपला रानमेवा, आपली काळी मैना. आम्ही करवंद आणण्यासाठी गेलो होतो आणि काही खाल्ले आम्ही आणि सुकत घातलेली आहेत, कारण पावसाळ्यात सुकलेली करवंद आणि आपल्याला माहिती असेल फणसाच्या बिया वगैरे उकडून भाजून वगैरे छान लागतात पावसाळ्यात खाण्यासाठी. आपण सुद्धा खात असाल पावसाळ्यात काय काय करता ते कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. चला मी सुद्धा मार्केटमध्ये निघालेलो आहे, बाबांना घेऊन चाललेलो आहे आणि त्या ठिकाणी सात जूनच्या सकाळी काय काय आलेलं आहे, ताजी ताजी भाजी आले, मच्छी मार्केटमध्ये सुद्धा जाऊया आपण. चला तुम्ही सुद्धा लवकरच चला माझ्यासोबत मार्केटमध्ये. मार्केटमध्ये आलोय आपण आणि गर्दी आहे, त्याच्यामुळे पार्किंग आपण इथे केली आहे स्कूटी. चला बाबा पुढे गेलेले आहेत, बाबांना इथेच सोडली आणि पुढे गेलेले आहेत. आपलं shrivardhanचं मार्केट बोलल्याप्रमाणे आपल्या आदिवासी महिला हे बघा आता शेवट शेवटचे आंबे घेऊन आणि करवंद सुद्धा आहेत. या आदिवासी महिला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आणि मार्केटची गर्दी बघा, आज सात जून, पावसाला सुरुवात झाली होती रिमझिम रिमझिम, पण आता ऊन टाकलेलं आहे. shrivardhan मार्केट पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतंय बघा. ही गर्दी बघा आणि अजून सुद्धा टुरिस्ट वगैरे येतात, पर्यटक वगैरे shrivardhanमध्ये.
आपल्या ताज्या ताज्या भाज्या आणि भेंडी आणि सगळ्या ताज्या भाज्या येतात आपल्याकडे. पुन्हा एकदा आपले महाडिक दादा आहेत. दादा नमस्कार. श्रीवर्धनची ताजी भाजी जी येते आणि भाऊ काहीतरी म्हणतात, काय म्हणतात?
वहिनीच्या पपया घे.
पपई आहे, गावठी पपई आहे.
हा गावठी आधी एक
चला, आपले बाबा पुढे गेले आहेत आणि आपलं माळणी बाजार, आंबे दिसत आहेत. पुन्हा एकदा shrivardhan मार्केट आज सात जूनचं पाहायला मिळत आहे. आमचे अनंतराव वहिनी आहेत. अनंता कुठे आहे? घरी आहे. आणि आमची आजी दर दिवशी या ठिकाणी असते. Fanas घेऊन बसले. बरका आहे का कापा आहे? बरका आहे. हा बघा Fanas आहे. खेकडी बघा, चिमोरी आहेत इथे, ताजी आहेत. ही बघा खेकडी आहेत. आणि आमची आजी वगैरे इकडे बसलेली असते. सुकी मच्छी आहे. आम्ही सुद्धा सुक्या मच्छीचं दुकान चालवायचो पहिले.
हा.
आजी काय काय आहे आज आपल्याकडे?
पाय आंबार आहे, Bombil आहे, कोलिम आहे.
कोलिमाई सोड्यांचा भाव कसा आहे?
सोऱ्यांचा भाव अडीच हजार.
अडीच हजार. बघा सोडे अडीच हजारावर गेलेले आहेत. Bombil वगैरे दिसतात सुके सुके. अखिलभाई सुद्धा आलेले. अखिलभाई, यंदा पावसाळ्यात तुमची मजा असेल.
हा आता काय, हा आमची मजा असते.
आणि कोणता मासा आणणार आहेत यंदा मोठा?
आमची काय चोवीस घंटे मजा. हा बोल ना.
घोळ. बघा घोळीचा व्यापार अखिलभाई करतात. अखिलभाई आणि यांचे सोबती जोडीदार, त्यांचं नाव काय?
जुबेर भाई.
जुबेरभाई. चला आपण सुकी मासळीचा हा बाजार तर बघतोय या ठिकाणी आहे आणि इथे सुद्धा आतमध्ये असतो. आमच्या लोहार वहिनी आज खरेदीला आलेल्या आहेत. वहिनी काय घेताय?
Bombil.
Bombil पावसासाठी. मग पावसाळा आला की सगळेजण सुकी मच्छी ही स्टॉक करत असतात. हा कोलिम, जवळा, Bombil या बघ्या बघा वाकट्या आपण पाहतोय. चला बाबा तिकडे मच्छी बाजारात गेलेले आहेत. ओली मच्छी घ्यायची आहे आज, आपण त्यांना बघूया पहिल्यांदा. बाबूनी सुद्धा काहीतरी घेतलेलं आहे. बाबू काय घेतलंस? खेकडी. खेकडी घेतले. ही बघा बाबूने खेकडी घेतलेली आहेत. इकडनं जाऊया आपण. पापलेट सुद्धा दिसतात बघा, पापलेट ताजे आहेत आणि कोलंबी सुद्धा आणलेली आहे. आणि आमच्या काकू आहेत आणि सगळ्या सासूबाई आहेत या जीवनातल्या आमच्या. चला, आणि पावसाळ्या आला की ही व्हाईट कोलंबी आपल्याला पाहायला मिळते. आणि आपले कालवांचे घर मार्केटमध्ये बाबा पुढे गेलेले आहेत. खेकडी इथे सुद्धा आहेत. ही बघा कसा वाटा लावलेला आहे.
पाचशेला.
पाचशेला ही सगळी किती आहेत?
चारशेला देते सहा खेकडी.
चारशेला सहा खेकडी देते. आमची ताई छत्री घेऊन बसले, कारण पावसाने आता रिमझिम केले होतं, पण पाऊस गेला आणि ऊन चालू झालंय. ताईकडे काय काय आहे बघा, बिलिंज आहे, कोलंबी आहे.
कोळंबी छोटी मिंजी.
आजी काय घेऊन बसले आहे बघा, बोयटा आहेत, बोयटा आहेत, शिंगाला सुद्धा आहे.
घेऊन बसला.
बाबा काहीतरी घेत आहेत. आणि या ठिकाणी तिसऱ्या सुद्धा आहेत. या बघा,
सगळ्यांचे हात बोट न्या.
हा कोणता मासा आहे? भिंग. बघा भिंग आहे.
आम्हाला पैसे देतो.
आणि Mushi, Mushi तुम्ही खात असाल तर कमेंट्स करा. Mushi हा छान मासा आहे आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा छान असतो. पण ही लहान आहे Mushi, मोठी पाहिजे.
मग घ्या हो. आम्हाला पाहिजे
कशी आहे ही Mushi? वा,
ही Mushi Mushi साडेतीनशेला दोन.
साडेतीनशेला या दोन. हे बघा साडेतीनशेला दोन आहेत.
अरे दीडशे रुपयाला मिळतात त्या.
बाबा म्हणतात दीडशे रुपयाला मिळतात. हा संपूर्ण मार्केट आज सात जूनचा म्हणजे पावसाच्या आधीचा. आणि आपले ताईने काय आणलं बघूया.
बघा, Bombil आहेत, मांदेली आहेत, कोलबी आहे, बोय आहे, व्हाईट आहेत, पापलेट आहेत.
Bombil, पापलेट सुद्धा आहेत ताईकडे.
पापलेट पण आहे, स्वस्त आहे. सहाशेला पाच पीस आहेत, पाच पीस आहेत आणि दोनशेला दोन वाटे आहेत.
सहाशेला पाच पीस.
कोलंबी शंभरला वाटे आहे.
आणि इकडे शिंगाला आहे ना, हा बघा शिंगाला, बघून घ्या शिंगाला.
शिंगाला
आणि गरवणीला शिंगाला जास्त मिळतो.
शंभरला दोन शिंगाळा. बाण आहे, बाण आहे, बोय आहे.
शं शंभरला तीन. छान मार्केट. मार्केटमध्ये ही गर्दी आज आपल्याला पाहायला मिळते, कारण शेवटचा सॅटर्डे संडे आहे. अनिलजी सुद्धा आलेले आहेत. अनिल काय घेतलंयस?
मी काय घेतलं ना, आत्ता चालू आहे.
आत्ताच आलेला आहे अनिल, आत्ताच आले. काका आहेत.
साहेब नमस्कार.
काका काय घेताय?
अहो आता ती Mushi घ्यायची होतो, पण भलतीच किंमत आहे, जास्त आहे.
मुशीची किंमत जास्त आहे, कारण बोटी आता वरती गेलेल्या आहेत.
अहो बोटी वरती आलेत ना आता, त्याच्यामुळे महाग.
मच्छीचा बोटी वरती गेलेल्या आहेत, त्यामुळे महाग झालेली आहे मच्छी.
आता पावसाचे दिवस आहेत.
बाबा काय घेतात बघूया. बाबा काय घेताय?
काय ना ते दीडशे नाही बोलत नाही ते.
चला Mushi घ्यायची आम्हाला.
अरे Mushi काय ते
Mushi आम्हाला काहीतरी किंमत करून द्या व्यवस्थित.
तीनशेला देणार दोन.
तीनशे रुपये दोन आहेत. मच्छी आज थोडी महाग झालेली आहे, कारण का आता बोटी तुम्हाला माहिती असेल या वरती आलेल्या असतात, म्हणजे तीन महिने मच्छीमारी ही होत नाही, पण आज ताजी ताजी मच्छी पाहायला मिळते. मला जास्त आवडतात ती म्हणजे मांदेली. मांदेली फ्राय करून माझ्या सासूबाई मला मांदेली जास्त पाठवतात. या शिंपल्या सुद्धा आहेत. शिंपल्यांचा कसा आहे वाटा?
पन्नासला दोन.
पन्नासला दोन. बघा पन्नासला दोन वाटे आहेत. ही आदोली ना, ही आदोली बोलतात तिला. पायलीपेक्षा एकदम कमी आहे ती, आदोली आहे. पन्नासला दोन.
आजी पण आली आपली.
शंभरला वाटा.
आजी काय आणलं आज?
हे आज बारीक आहे, बोई आहे, पालू आहे, खरं पलवी सगळं मिक्स आहे.
बारीक बोय. हे बघा, ही बारीक बारीक आहे बोय पालू.
हा, प- शंभरला वाटा.
कसा वाटा आहे?
ह्यो शंभर, ह्यो पन्नास
हे बघा, शंभरला एवढे मिळत आहेत आपल्याला आणि हा पन्नासला आहे.
आणि हे पन्नासला. हे पामोरी बी चांगली.
आणि आजी ही कटिंग करून देते मच्छी. ही बघा, शिंगाला कट करते.
शिंगाला. चला घेऊन टाका, घेऊन टाका या.
हा संपूर्ण मच्छी मार्केट आज आपण पाहतोय. पावसाला आता एक दोन दिवसात सुरुवात होणार आहे आणि पावसाच्या आधी हा संपूर्ण मच्छी मार्केट पुन्हा एकदा आज आपल्याला पाहायला मिळतोय. काकूनी काय आणलंय? काकू कोलबी घेऊन बसल्यात आणि निवटे. हे बघा, हे निवटे आहेत, कालिटे पण म्हणतात काय काय जण. काकूने कालिटे आणलेले आहेत आणि कालिटे सुद्धा छान लागतात ना पावसाळ्यात खायला, छान वाटतात ना फ्राय वगैरे करून. या साईडला सुद्धा आपल्या सगळ्या महिला बसलेल्या आहेत. चला बाबांनी काय घेतलंय ते बघूया आपण, कारण का काय घेतलं तुम्ही? निवटे घेतलात, निवटे घेतलेत या बंधूंनी. <laughs>
हे बघा, हे हे बघा घ्या घेतलं, हे बघा, हे बघा भोईटे घेतली शेवटी.
आणि काका काय सांगतात बघा. काकांनी काय घेतलंय?
हे बघा, हे बघा भोईटे किती.
बोयटं घेतल्यात. चांदोरकर काकांनी बोयटं घेतलेले आहेत मार्केटमधनं. ताजी ताजी मच्छी आलेली आहे आणि पावसाच्या आधीचा हा शेवटचा बाजार जो आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघा बाबा आहे तिकडे. काय घेतलात?
Mushi घेतली, Mushi आणि हे रताळी.
Mushi आणि भिलेन. आमच्या भार्गवीला Mushi वगैरे आवडत नाही आणि Mushi घेतलेली आहे बाबांनी. हे बघा, हे सोलून देत आहेत Mushi. Mushi कितीला दिलात?
तुमच्या बाबांना दिल्या दोनशे पाहिजे ते.
बाबांना दोनशेनी दिलंय बघा. तीनशे सांगत होते पण किंमत करण्यात बाबा माहीर आहेत. दोनशेला दिलेली आहे Mushi. ही आपल्याला सोलता आली पाहिजे. बघा कशी सोलतात ही बघा. चला, बाबाने Mushi वगैरे सोलून घेतलेली आहे आणि आपली ताई बसली बघा. ताई काय आणलं आज?
पापलेट, कालवा, कोळंबी, वाईट
बघा, हे सगळ्या ताईने आणलेलं आहे बघा. आणि छान आज ताजी ताजी मच्छी आज आपल्याला खायला मिळणार आहे. चल ताई, येतो आम्ही. चला, सर्व आपले हे रिलेटिव्ह आहेत. चला आम्ही निघालोय. ताई आज काय आणलंय?
कोळंबी, भिलजी.
कोलंबी भिलजी.
मार्केटला भेट द्या आपल्या shrivardhan.
shrivardhan मार्केटला भेट द्या. चला निघालोय आम्ही. आणि काका दिसतात बघा, आमचे काका आहेत नारळवाले काका.
हा नारळवाले.
भाजी मार्केट आणि मच्छी मार्केट अगदी जवळजवळ आहे.
हा नमस्कार, मच्छी घेतली. बाबा भाजी घेतायत या ठिकाणी. काय घेताय? शेंगा, शेकटाच्या शेंगा. आणि मार्केटमध्ये आज गर्दी आहे कारण पावसाला सुरुवात होते आणि आपल्याला माहिती असेल की घराची डागडुजी करायची असते, विविध वस्तू खरेदी करायची असतात पावसाच्या आधी. त्यासाठी हा मार्केट श्रीवर्धनचा मार्केट आपल्याला पाहायला मिळतोय. जामकर गुरुजी सुद्धा आहेत, आमचे शेजारीच आहेत आणि आपले एल्वे काका आहेत. एल्वे काका कसे आहेत? बरे आहेत ना?
एकदम एकदम ओके.
एकदम ओके आहेत. एल्वे काका सुद्धा मार्केटमध्ये आलेले आहेत आणि आता आपण थोड्या वेळात घरी जाणार आहोत, पण पुन्हा एकदा आपल्याला हा श्रीवर्धनचा मार्केट दाखवतोय. आमच्या जीवनातले दादा सुद्धा आहेत या ठिकाणी. दादा काय खरेदीला आलायस?
इकडे चालू.
जाळी वगैरे घेतलीस का?
हो.
घेतलीस. भाजी मार्केटमधनं आपण आता निघालेलो आहोत घराकडे. भाजी आणि मच्छी पण घेतलेली आहे. पण जुनं आमचं माळणी बाजार जे आपल्याला पाहायला मिळते, ही ताई दर दिवशी असते वेगवेगळ्या फळभाज्या भाज्या घेऊन आणि ताज्या ताज्या भाज्या मिळतात. आज हिने आंबे घेऊन आहे. आंबे कसं दिलंस?
दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो आहे. ताई आहे. चला आपण चाललोय. आणि आमचं जुनं किराणा मालाचं दुकान, इथे आम्ही गिरणीवर यायचो. गिरण आहे का बघूया अजून. ही जुनी गिरण आहे आमची, जे पीठ वगैरे दळायचं असेल आम्हाला तर पीठासाठी इथे यायचो आम्ही. आणि जुनी गिरण आता थोडंसं नूतनीकरण झालेलं आहे. इथे आम्ही मसाला आणि पीठ वगैरे दळायला आमचे बंधू सुद्धा आहेत आतमध्ये. आणि त्यांनी इथे किराणा मालाचं दुकान टाकलंय. सलमान भाई ना? सलमान भाई सुद्धा आहेत आणि आमचे इस्माईल भाई आहेत, माझे मित्र आहेत, मेटकर्णीवर राहतात. इस्माईल जे आहेत. हा किराणा मालाचं दुकान यांनी नवीन चालू केलेलं आहे. पडवळ सुद्धा आलेले आहे ते बघा, कोठारी सुपर मार्केटचे पडवळ. चला बाबा काय घेतात बघूया. पुन्हा एकदा भाजी घेऊन आता पुढे गेलेले आहेत. केळी बघा किती मोठी आहेत, गावठी आहेत. आणि इथे आपल्याला जांभळं दिसतात ही बघा. जांभळं कशी दिली आहे काको? जांभळं कशी आहेत?
पन्नास पाव.
पन्नासला पाव आहेत. ही बघा जांभळं. या सीझनला करवंद, जांभळं, आंबे, फणसाच्या बिया आपल्या श्रीवर्धनच्या मार्केटमध्ये मिळतात. आणि आमचा या ठिकाणी आम्ही पूर्वी लहानपणी यायचो तेव्हा छोटंसं घर होतं, पण हबीब कॉम्प्लेक्स आज आम्हाला पाहायला मिळत आहे. लईक भाई ज्यांच्याकडनं आम्ही मासे वगैरे खरेदी करण्यासाठी येत असतो. लईक भाई, मासे वगैरे ठेवता का नाही आता?
आहेत आहेत.
म्हणजे आपले Fish टँकचे मासे जर पाहिजे असेल तर आम्ही जरूर इथे यायचो.
या या.
आणि हे यांचं हबीब कॉम्प्लेक्स आहे. पुन्हा एकदा तुम्ही केव्हा आला असाल या ठिकाणी आणि कोणी मुंबई पुण्यामध्ये गेला असाल तर तुम्हाला या ठिकाणी आठवेल. या ठिकाणी बघा सगळं हा कॉम्प्लेक्स आपले अतिक भाई, लईक भाई यांचंच आहे. आणि काका अजूनसुद्धा म्हणजे वृद्ध झाले तरीसुद्धा या ठिकाणी दुकानात येऊन बसतात. इथे घड्याळांचं दुकान, त्यांचं जुनं घड्याळाचं दुकान होतं पूर्वी, पण आज बघा छान असं बांधलेलं आहे. चला लईक भाई येतो मी. हां मार्केटमधनं आपण निघालेलो आहे. हबीब कॉम्प्लेक्स आपण बघितलं आणि आपले मित्र आहेत हबीब कॉम्प्लेक्सचे. काय नाव तुमचं?
आबिद कोलकर.
हबीब दादा आहेत. आणि नवीनच आपलं टेस्टी फूड फूडवेज हे चायनीज सेंटर आहे shrivardhanमधलं. चला, बाबा वाट बघतायत, आपण स्कूटी काढूया आणि घराकडे निघालूया आता. पुन्हा एकदा आपल्याला या आदिवासी महिला या ठिकाणी पाहायला मिळतात बघा. आंबे, फणसाच्या बिया, काजूच्या बिया वगैरे घेऊन बसलेले असतात. आणि आमचं उजी कलेक्शन हे बघा, उजी कलेक्शन आपल्याला पाहायला मिळतं आहे. आपण पुन्हा एकदा दाखवू उजी कलेक्शनमध्ये काय काय मिळतं ते, पण आता आपल्याला घरी जायचं आहे. घरी मच्छी वगैरे लवकर द्यायची आहे आपल्याला. चला, आपली स्कूटी इथे आहे. इथे ट्रॅफिक बघा किती होती मागाशी. आता सगळे खरेदी करून घराकडे गेलेले आहेत. चला आपण सुद्धा निघूया. चला, आलोय आपण मार्केटमधनं घरी आलोय. बाबांनी पण मच्छी आता ठेवलेली असेल तिथे. आईला काहीतरी आणून दिले. आई काय बाबांनी आणून दिले? जांभळं. ही बघा, जांभळं खाते आई. जान्हवी भार्गवी काय करतायत बघूया. आणि निकितांचं आता जेवण चालू असेल. निकिता काय करतेस?
चपाती.
चपाती करतेस. बाबांनी मच्छी या ठिकाणी ठेवलेली आहे बघा. Mushi आणि भिलिंज आणलेलं आहे. आज मुशीचं काय करणार आहेस?
मुशीचं सुक बनवते.
मुशीचं सुकं बनवणार आहेस. भार्गवी कुठे आहे?
भार्गवी वरती झोपाळ्यात आहे.
भार्गवी वरती टेरेसवर गेलेली आहे. आजचं वातावरण बघा थोडंसं बदललं, कारण सकाळी पावसाळी वातावरण केलं होतं, त्याच्यामुळे ढग आले होते. पण आत्ता बघा थोडे ढग आहेत तरी पण, पण पाऊस उडवला, थोडंसं ऊन आणि गरमी करते. आपण टेरेसवर जाऊया. भार्गवी वरती गेलेली आहे. टेरेसवर आपण आलेलो आहोत आणि टेरेसवरनं पण हवा छान लागते बघा. आणि खाडी दाखवतो आपल्याला. ही बघा, ही खाडी काल आपण बघितलं असाल की दांड्यावरची जो बंधारा चालू आहे आणि तीच ही खाडी या साईडला आलेली आहे आणि अशी होऊन ती गालसुरे गावाकडे गेलेली आहे. हा आमचा टेरेसवरना जो निसर्ग दिसतोय तो आज आपल्याला पाहायला मिळतोय. भार्गवी या ठिकाणी बसलेली आहे बघा झोपाळ्यात. काय करतेस भार्गवी? आता आठवीला गेलेली आहे आणि आठवीचं पुस्तक त्यांनी गाईड वगैरे आणलेलं आहे, त्याचाच अभ्यास चालू असतं तिचं. छान, मी सांगावं लागत नाही भार्गवीला, भार्गवी स्वतःहून अभ्यासाला वगैरे बसते. तिची मम्मी म्हणजे निकिता अभ्यास घेत असते. या ठिकाणाहून बघा हा छान डोंगर पण दिसतोय आपल्याला, झूम करून दाखवतो आपल्याला, छान दिसतोय. आमच्या टेरेसवरना निसर्ग अगदी छान दिसतो. छान ही हिरवळ सुद्धा आपल्याला पाहायला मिळते.
जान्हवी, जान्हवी कुठे आहे? खाली आहे का? जान्हवी खालच्या साईडला आहे. इकडून फ्रंट साईडनी आपण बघूया. इकडे आपली गाडी लागलेली आहे आणि हा फ्रंट साईडचा म्हणजे समोरचा आमचा नजारा बघा, छान दिसतोय. आणि या साईडला जी खाडी गेलेली आहे इकडे गालसूर साईडला, इकडे भट्टीचा माळ वगैरे आहे. आणि झूम करून दाखवतो आपल्याला, कोलबी प्रकल्प सुद्धा काही विकासकांनी बनवलेले आहेत. कोलंबीचे पॉन्ड्स वगैरे तयार केले जातात या ठिकाणी आणि कोलबीची पैदास केली जाते. आपण त्यावर सुद्धा व्हिडिओ बनवणार आहोत. हा समोरून आपल्याला जो निसर्ग दिसतोय आणि ही जी खाडी दिसते ती छानपैकी दिसते. आणि या उत्तर साईडनी सुद्धा आपल्याला जो निसर्ग या टेरेसवरनं दिसतोय तो पाहायला मिळतोय आपल्याला. टेरेसवरनं आपण आता खाली उतरलेलो आहोत. या ठिकाणी तुम्हाला निळं कापड दिसेल बघा, हे बघा, हे पाऊस मारू नये, पावसाचा हा मारा या साईडनी सुद्धा होतो आणि सगळं पाणी हे इथे ओटीवर येतं, त्याच्यामुळे हे कापड आम्हाला दरवर्षी बांधावं लागतं. हे असं बाबांनी आणि मी बांधलेलं आहे. जान्हवी इकडे बसलेली आहे बघा आईच्या बाजूला आणि टी व्ही बघते बघा, टी व्ही चालू आहे तिची. जान्हवी या साईडला बसलेली आहे. आई जांभळं खाऊन झाली का? झाली आईची जांभळं खाऊन. आपण सर्वांनी आज पाहिलं की आजचं shrivardhanचं वातावरण बघितलं की सकाळी ढग आले होते आणि रिमझिम रिमझिम सुरुवात केली होती. आज सात जून शुक्रवार आहे आज आणि सात जूनला महाराष्ट्रामध्ये हा पाऊस पडतोच पडतो. काही ठिकाणी पडत असेल तुरळक पाऊस वगैरे, पण बघायला गेलात तर shrivardhanमध्ये अंदाज केलाय काही जणांनी की दहा जून नंतरच पावसाला सुरुवात होईल. रेग्युलर जो पाऊस येईल तो दहा जूनला येईल. पण मी सांगतो की प्रत्येकाने एक तरी झाड हे लावलंच पाहिजे. आपल्याला हे तापमान कमी करायचं असेल आणि संपूर्ण जगाला तापमान रहित करायचं असेल, तापमान तर पाहिजे पण एकदम नको तापमान, तर प्रत्येकाने हे एक झाड हे लावलंच पाहिजे. कारण का यावर्षी एवढी गरमी होते, पुढल्या वर्षी अजून किती होईल, किती पारा वरती जाईल हे सांगता येणार नाही. त्याच्यामुळे प्रत्येकाने एक झाड हे लावलंच पाहिजे. आपण सुद्धा सुरुवात करतोय की झाडं लावतोय. आमच्या आजूबाजूला सुद्धा मला तर हौस आहे झाडं लावायची वगैरे, आणि सर्वांनी ही झाडं लावाच लावा, ही काळाची गरज आहे. चला तर आपण पाहिलं shrivardhan मार्केट पाहिलं. आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो. shrivardhanचं मार्केट हे ओपन आहे, सगळ्यांची लगबग चालू आहे. कुणाची घराची डागडुजी करायची असेल, कुणाला अजून खरेदी करायची असेल तर ती सुद्धा खरेदी चालू आहे. कारण का आज बघितलं शेवटचा हा मार्केट म्हणजे पावसाळ्यातला मच्छीचा हा शेवटचा मार्केट, कारण मच्छी येईल पावसाळ्यात पण थोडी थोडी कमी कमी येईल. पण आज ताजी मच्छी आपल्याला पाहायला मिळाली. आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
पापलेट, कालवा, कोळंबी, वाईट.
बघा हे सगळ्या ताईने आणलेलं आहे बघा.